छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, शरद पवार साहेब आणि राज्यातील सर्व प्रमुख हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मराठा समाज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय चार तारखेला दुपारी दोन वाजता. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातले सगळे आजी माजी आमदार, प्रमुख पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, सर्व मंडळातील तरुण कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित निमंत्रित राहण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.